नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे डोसा आणि उत्तप्पा. त्यासाठी सगळ्यात आधी तांदूळ, उडीद डाळ, मेथीदाणे व काळी मिरी स्वच्छ धुवून 7 ते 8 तास पाण्यात भिजत ठेवायचे. भिजवलेलं तांदूळ व डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. पिठाची कन्सिस्टन्सी मध्यम ठेवायची, खूप पातळ नको. त्यात चिमूटभर खायचा सोडा घालून मिश्रण चांगलं 2 ते 3 मिनिटं मिसळून घ्यायचं आणि झाकण लावून 8 ते 9 तास आंबवून ठेवायचं. आंबवलेलं मिश्रण चांगलं फुलून वर येईल. पहा कसं जाळीदार मिश्रण तयार झाले. तवा गरम करून त्यावरती बटर लावून घ्यायचं. एक वाटी मिश्रण टाकून पातळ गोल पसरून घ्यायचं. त्यानंतर त्यावरती बटर लावून घ्यायचं. थोडासा कांदा लसूण मसाला टाकून तयार केलेली बटाट्याची चटणी त्यावर पसरून घ्यायची. खालची बाजू सोनेरी झाली की डोसा दुमडून घ्यायचा व ताटात काढून मस्त खोबऱ्याची चटणी किंवा सांबर सोबत सर्व करायचं. त्यानंतर त्याच पिठापासून आपल्याला उत्तप्पा बनवून घ्यायचा आहे. तवा गरम करून एक वाटी मिश्रण टाकून जाडसर गोल पसरून घ्यायचा. त्यावर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर व कांदा लसूण मसाला टाकायचा. त्यानंतर कडेने तेल सोडायचं. खालची बाजू सोनेरी झाली की उत्तप्पा पलटी मारायचा. त्यानंतर तेल लावून उत्तप्पा ताटामध्ये काढून घ्यायचा व गरम गरम सांबर किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करायचा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.